नमस्कार, आज मी तुम्हाला ही चिंबोरी कशी भरायची ती दाखवणार आहे. हे बघा, आता हे चिंबोरी तीनशे ग्राम भरलेली आहे, ह्या वजनाची आहे आणि जड लागते.
देते म्हणून काय होतं का?
बघा तिचे नांगेच किती मोठे आहेत. याला खेकडा सुद्धा म्हणतात, ही खाडीची आहे. आता हे साफ करताना हे बघा, हे पूर्ण अशीच ठेवायची आहे.
घंटा
आता हे साफ करून दाखवते. पहिला हे काढून घ्यायचं. हे बघा, तिला आता आपण स्वच्छ धुवून घेऊ. पहिला ब्रश घ्यायचा, कारण चिखल असतो त्यांना. आता त्याचं हे वरचं पोट काढून घ्यायचं.
फ्राय
परत ते ब्रशने अशी साफ करून घ्यायची. कुठे त्याचा राहिलेली घाण असेल ते निघून जाते. तर ही उघडायची, ही मला काही जमत नाही उघडायला, सांगते उघडायला. आता हे बघा, आपण त्याचं पोट काढून घेऊया. हे बघा, त्यांचं पोट आपण चमच्याने हळूहळू सैल करून घ्यायचं, कारण ते खूप कडक असतात. हे बघा, छान असं पोट निघालेलं आहे. आता याच्यावरचे सर्व केस वगैरे काढून घ्यायचे. हे पूर्ण केस काढून घ्यायचे.
किती ज्युसी आहे.
हे बघा, छान छान असं धुवून घेतलेलं आहे. लाख पण आहे याच्यामध्ये. आता हे असंच ठेवायचं. हे धुवून घेऊया. आणि याच्यातलं हे सगळं आतमधलं आहे ना, ते घ्यायचं असतंय, ते आपण ताटात काढून घेते. आता हे जे आपण घेणार आहोत ना, ते आपण मसाल्यामध्ये घ्यायचं पूर्ण.
हे बघा, हे छान असं काढून घेतलेलं आहे. आणि परत याच्यामध्येच आपण मसाला भरून पॅक करायचं आहे. हे बघा, आता आपली चिंबोरी साफ करून झालेली आहे. हिला थोडं मीठ लावून घेऊया. थोडासा मीठ लावते पहिला, त्याच्यानंतर आपण हे हिरवं वाटप लावून घेऊ. तर हे बघा, हे हिरवं वाटणामध्ये ना आलं, लसूण आणि कोथिंबीर, पुदिना थोडा. हे बघा, ते आता पहिला याला लावून घेऊ, कारण का त्याला असं हिरवच वास येत नाहीये. आलं कोथिंबीर थोडं जास्त वापरायचं. तर हे बाजूला ठेवते मी, लगेच आता मसाला बनवून घेते. हे बघा, आता तेल घालून घेऊया. त्याच्यानंतर आपण हे एक मसाले वेलची आहे, एक अर्धी लवंग आहे आणि एक हिरवी वेलची आहे. जरा गरम होऊ दे. आता लगेच आपण हे लसूण घालून घेऊया. आल्याचे तुकडे छोटे छोटे केलेत लसूणचे आणि आले, आणि कांदा, एक कांदा आहे. ते चांगलं नरम होईपर्यंत भाजून घ्यायचं तेलामध्ये. आता याच्यामध्ये हे बघा, हा चमच्याचा माप घेतलाय, एक चमचा मी तांदळाचं पीठ घेतले आणि भाजून घ्यायचं थोडं. त्याच्यानंतर हे बघा, ह्या चमच्याचा माप दोन चमचे बेसन घेतलेलं आहे, तोही भाजून घेतलेला आहे. आणि आता आपण तेलावर पण भाजणार आहे. ते चांगलं असं भाजून घ्यायचं. लगेच आता आपण हे खोबऱ्याचं वाटण घालून घेऊ. गॅस बारीक करायचं. हे आपल्याला भरण्यासाठी वाटण करायचं आहे. तर पूर्ण चांगलं भाजून द्यायचं दोन्ही जीव. आता याच्यामध्ये लगेच आपण सगळे मसाले घालून घेऊया. हे बघा, हिंग घालून घेऊया.
हळद घालून घेऊया. मालवणी मसाला आहे, तिखट आपल्या आवडीने घ्यायचं. हे गरम मसाला आहे. आता लगेच आपण हे चिंचेचे कोळ याच्यात घालून घेऊ. चिंच दहा पंधरा मिनटं अगोदर भिजत ठेवायची. लिंबू लिंबूही चालला जातोय. कोकम असलं तर कोकम पण घालू शकता. आता याच्यावर आपण झाकण ठेवू, पाणी गरम करू थोडा. तर हे उघडून बघूया. छान असं पाणी सुटलेलं आहे. आता हे याच्यामध्ये ना हे गरम पाणी घालून घेऊ मसाला शिजण्यासाठी. आणि असं घाबरायचं नाही का हे चिकट झालंय म्हणून ते कसं भरता येईल, कसं त्याची ग्रेव्ही होईल. हे बघा पूर्ण असं सुटसुटीत होतंय आणि त्या मसाल्याला चव छान येते. मीठ घालून घेऊया, चवीपुरतं मीठ घालायचं. त्याची ग्रेव्ही थोडी घट्ट होऊ दे, झाकण ठेवूया. आता आपण हे उघडून बघूया. हे बघ छान अशी शिजलेली आहे, घट्ट झालेली आहे. आता गॅस बंद करते, जरा थंड होऊ दे. ते आपण त्याच्यात चिंबोरीमध्ये भरायची. हे बघा आता आपण ही चिंबोरी भरून घेऊ. आता हे हे पूर्ण भरून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. असं चमच्यानेच भरायचं, हाताने भरू शकता. असं दाबून दाबून भरायला लागते ते. हे वर थोडंसं लावून घेऊया. या पद्धतीने अशी बंद करून घ्यायची. बघा पूर्ण अशी बंद करून घ्यायची. नांगे पडलेत.
आता आपण ही दुसरी लंगडी ठेवलेली आहे गरम करत, त्याच्यात तेल घालून घेते, कारण आता आपल्याला याच्यामध्ये ती वाफवायची आहे. हे झालं. आता त्याच्यामध्ये एक तेजपत्ता पान घालते, त्याच्यामध्ये थोडासा आपण कोथिंबीर थोडी मोठीच ठेवायची. आता याच्यामध्ये ही अशी हा मसाला सुद्धा याच्यामध्ये फ्राय करायचा. त्याच्यावर झाकण ठेवून देते, जरा वाफेवर होते, मग उलट कर. आता उघडून बघूया. हे बघा पाणी ठेवलेलं आहे, छान असं वाफेवर पाणी सुटलेलं आहे. आता हे बघा कशी मोठी आहे ना, त्याच्यामुळे शिजायला वेळ लागतो तिला. आता हे आपण ग्रेव्हीचं थोडं पाणी केलेलं आहे, ते असं आजूबाजूला घालून घेऊ, कारण ती थोडी शिजली पाहिजे चांगली. हा मसाला कोणाला ग्रेव्ही पाहिजे असली तर ग्रे-, ग्रेव्ही ठेवू शकता, मी तर ही सुकीच बनवणार आहे. आता अशीच वाफेवर शिजून शिजल्यानंतर थोडी दोन तीन मिनटं अगोदर शिजून द्यायची, परत उलट करायची. आता हे बघा आपण उघडून बघूया. अरे काय सुगंध येतो छान असा. हे बघा छान अशी शिजलेली आहे. आता ही सुकी होईपर्यंत आपण असंच ठेवून देऊया. तिला उलट करण्याची गरज नाही, खालतून पण शिजते, झाकण ठेवल्याने वरून पण शिजते, एकदम सुकी होऊ दे. आता ही भरलेली चिंबोरी आणि खेकडा म्हणजे दोन्ही बनतात, खाण्यासाठी तयार आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.